सह्याद्रीनगर येथे छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या प्रचारार्थ सभा झाली. यावेळी शिवसेनेचे संपर्क प्रमुख एकनाथ ओंबळे, जिल्हा बँकेचे संचालक ज्ञानदेव रांजणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच या प्रचार सभेला हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सभेला संबोधित करताना शिवेंद्रराजे म्हणाले की, मी नेहमीच डोंगर पठार विभागातील लोकांना झुकते माप दिले आहे, त्यामुळे येथील जनता माझ्या पाठीशी आहे. भागू पाटील व येथील कार्यकर्ते यांनी मला जी जी कामे सांगितली ती मी प्रामाणिकपणे केली आहेत आणि इथून पुढेही करत राहणार आहे. त्यामुळे आपलं अमूल्य मत वाया घालवू नका, शंभर टक्के मतदान करा, विकासाच्या पाठीशी राहा, मी तुमच्यासोबत कायमस्वरूपी आहे.
माझं प्रत्येक गावावर पहिल्या म्हणजे मी निवडून आल्यापासून आजपर्यंत मी बारकाईनं लक्ष ठेवलेलं आहे. विकास कामाच्या बाबतीत ज्याचा उल्लेख मगाशी ओंबळे साहेबांनी केला की लोकसंख्या, घरांची संख्या, मतदानाची संख्या, हा हिशोब मी वरच्या या पठार भागासाठी कधी लावला नाही. पाटील ज्यावेळेला मी पहिल्यांदा वर आलो, माझ्याबरोबर पाटलांना माहीत आहे, कांतीभाई देशमुख होते आणि आम्ही पहिल्यांदा प्रचाराला वर या पठार भागामध्ये आलो होतो. मला गावं पण माहीत नव्हती, कधी या राजमार्गानं पण फार कधी गेलो नव्हतो, कारण राजमार्ग अस्तित्वातच नव्हता, नुसता कच्चा मातीचा आणि खडीचा रस्ता होता, त्यामुळे जायचा विषय नव्हता. त्यामुळं कधीच इकडं आलो नव्हतो. पण बाबूजी पाटलांच्या इथं मला वाटते बैठक झाली गाळदेवला, कारण भोगवलीला जाणं शक्यच नव्हतं पाटील त्यावेळेला, रस्ताच नव्हता भोगवलीला जायचा. गाळदेवला बैठक झाली आणि मी अनेक वेळेला बोललोय, पण मुद्दामून आज हे करतोय की म्हणजे त्या बोलण्याचं पाटलांच्या किती माझ्या मनावरती हे झालं की बाबूजी पाटील कांतीबाईंना उद्देशून एकच म्हटले की खाली म्हणले तुमच्या इथं डांबरावर डांबर होतंय आणि आम्ही पिढ्यानपिढ्या इथं चिखलामध्ये आहे, आम्हाला कोण इथं बाहेर काढत नाही, आमची ही पण पिढी चिखलातच अशीच जाईल अशी आमची अवस्था आहे. हे दोन हजार मला वाटतंय हे ज्यावेळेला आपला नवीन मतदार दोन हजार चार नऊ दोन हजार नऊ मधलं बाबूजी पाटलांचं बोलणं भाषणातलं जे आहे ते माझ्या अजून डोक्यामध्ये कायम आहे. आणि म्हणून मी पहिल्या दिवसापासून जी काम करायला सुरुवात केली तेव्हापासून पहिलं मी डोक्यात ठेवलं की या पठार भागाला डांबरापर्यंत जोडायचं, गावा गावोगावी डांबर पोचलं पाहिजे. आणि आज.